हे निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेले एक चिंचोली गाव आणि या गावामध्ये मधुकर दादा काशीद या शाळेच्या कार्यक्रमासाठी आमचे सहकारी मित्र समीभाऊ यांच्यामुळे खऱ्या अर्थानं मला इथे येण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे हितचिंतक गुलाबशेठ पारखे साहेब असतील, काशीद साहेब असतील, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले आमचे विनायक भाऊ असतील, विशाल भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील, या सर्वांना खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो. आणि उत्तम शेठ, आपण गुलाबशेठ, आपण जे इथे कामाचे जे आपण हे सांगितलं, खरोखरच आपल्या कार्याला मी सॅल्यूट करतो बाबा. आपलं एवढं मोठं कार्य ते मला खरोखर माहिती नव्हतं आणि आमचं एक छोटंसं एका कोपऱ्यात असल्यामुळे ती माहिती नव्हती, परंतु मला एवढा आनंद झाला की एवढ्या कर्तृत्ववान माणसांच्या बरोबर येण्याची, राहण्याची संधी खऱ्या अर्थाने मिळाली. हा एक मला एक अनुभव आला. आल्या आल्याच मॅडमने सांगितलं की गेल्या अनेक वर्षापासून 100% निकाल लागतो. तेव्हा पहिले तर मी मॅडम आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा मनापासून आभार, कारण त्यासाठी निकाल लागण्यासाठी खऱ्या अर्थानं शिक्षक वृंदावन फार महत्त्वाचं आहे आणि आपल्या शाळेमध्ये उत्तम ज्या सुविधा बघितल्या मी, खरंच वाखाणण्यासारख्या की आम्हाला काहीतरी घेता येईल, कारण मी सुद्धा एक ग्रामविकास मंडळाचा अध्यक्ष आहे. आपल्या शाळेचं 3 करोडचं काम चाललेलं आहे, 1.5 करोडचं झालेलं आहे, 1.5 करोडचं कामं झालं आहे. आणि असं आम्हाला सुद्धा तिथं राबवता येईल की जेणेकरून जे प्रिन्सिपल असतात त्यांना एका ठिकाणी बसून सर्व वर्गामध्ये काय चालतं हे पाहता येईल, हे शिकण्यासारखं. त्या विद्यार्थ्यांबद्दल मला असं बोलायचं आहे की बाळा, आम्ही सुद्धा एका काळात विद्यार्थी होतो आणि आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच असे खाली बसले असेल, परंतु शेठ आपल्या काळामध्ये आपल्याला मार्गदर्शन कोणी केलं? पैसे तर नव्हतेच गुलाब शेठ, पण मार्गदर्शन करणारे कोणी नव्हते.
आणि मला खरंच माझी वैयक्तिक खंत वाटते, गुलाबशेठ चुकून या क्षेत्रात आले. मी मोठेपणाने सांगतो, मी क्लास 1 ऑफिसरचा माणूस आहे, परंतु मला मार्गदर्शन न मिळाल्यामुळे कुठंतरी व्यवसायामध्ये गेलो आणि व्यवसायाच्या याच्यातून तुमच्या आमसारख्याच्या माध्यमातून राजकारणात येण्याची संधी मिळाली.
हॅलो.
तर मला विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे, मला ज्यावेळेस मी 10वीला होतो 80-81 साली,
आलो मी कार्यक्रम थोडा बोलतो.
मला गणिताला 150पैकी 140 मार्क होते. तेव्हा ह्या विद्यार्थ्यांना मला एक आवर्जून सांगायचं, ज्यांना गणितामध्ये मोर दॅन 95% पडतील, कारण की मला 94 येतात कॅल्क्युलेशन, जर 94%पेक्षा जास्त विद्यार्थी गणिताला मार्क पाडेल, पुढल्या वर्षी ह्या ठिकाणी त्याला 2,500चं बक्षीस माझ्याकडून येणार. कारण आयुष्य घडत असताना म्हणजे त्याला थोडेफार अपवाद असतात, नाही असे नाही, पण थोडेफार असतात. ज्याचं गणित चांगलं त्याचं आयुष्य चांगलं. प्रत्येक ठिकाणी आपण बघत राहतो की बाबा तुझं आयुष्याचं गणित चुकलं, तुझं आयुष्याचं गणित बाकी. तेव्हा ज्याचं गणित चांगलं त्याचं आयुष्य जवळजवळ 80% ऑब्झर्वेशन करा, जो विद्यार्थीचं गणित चांगलं त्याचं आयुष्य चांगलं. तेव्हा आपण सर्व विद्यार्थी चांगल्या प्रकारे अभ्यास करतात, चांगला रिझल्ट येतो, तो खऱ्या अर्थानं आमच्या सरकारच्या सर्वसामान्यांना एक अभिमानाची गोष्ट आहे. तर शिक्षण जो विषय जो आहे ते फक्त एक बेसिक आहे मला. शिक्षणाचं कधी प्रेशर कधी घ्यायचं, टेन्शन घेऊन कधी अभ्यास करायचा, परंतु अभ्यास करताना आपण एक कोणाला जर वेळ जर मिळाला किंवा संधी जर मिळाली तर एक वर्ष वारीला जाऊन या. तुम्ही म्हणशाल शिक्षण आणि वारी याचा काय संबंध आहे? लय मोठा संबंध आहे. शिक्षण वारीमध्ये ध्येय, धैर्य, प्रेरणा, सातत्य, शिस्त, नम्रता आणि प्रेम ह्या गोष्टी अनुभवायला मिळतात. कारण आपल्याला जायचंय कुठं मॅडम हे पहिलं ठरलेलं असतं. आपल्याला पंढरपूरला विठोबाच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं. मग आता तुम्ही हे ठरवायचंय की तुम्हाला काय व्हायचं.
हे पहिले. आणि त्यासाठी प्रेरणा मिळते आणि एक सातत्य असतं. बघा, वारीमधली माणसं रोज सकाळी 4-5ला उठणार, 9-10ला नाश्ता करणार, 1-2 वाजता जेवण करणार आणि संध्याकाळी 7-8 वाजता त्या मुक्कामाला पोहोचणार. मग कमीत कमी 10 ते 12 तास लागतात. मग माझी एवढीच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही एक शेड्यूल बनवा आणि 10 ते 12 तास अभ्यास करा. म्हणजे सातत्य, म्हणजे तुम्हाला तिथली जर सवय लागली ना, जसं तुम्ही 12 तास चालणार तसं तुम्ही एक सातत्याने 12 तास अभ्यास करा. सातत्याने 12 तास अभ्यास करायचा तर सकाळपासून डायरेक्ट 12 तास नाही, मध्ये मध्ये जसा गॅप असतो तसा गॅपने तुम्ही अभ्यास करा. सातत्य, कुठल्याही गोष्टीला सातत्य फार महत्त्वाचं. आणि अभ्यासच आणि शिक्षण हे सर्वस्व नाही हे समजून घ्या. प्रत्येकामध्ये काहीतरी एक वेगळी कला असते. काहींना गायनाची असेल, काहींना डान्स असेल, काहींना वक्तृत्व असेल, काहींना राजकारणाचा छंद असेल, काही चांगला उत्कृष्ट शेतकरी असेल, काहींना व्यापारी असेल, काही मोठा बिझनेसमॅन असेल, कोणी असेल, प्रत्येकामध्ये वेगवेगळं कौशल्य असतं. फक्त शिक्षण हा मुलांना एक पाया आहे. जशी आता आपण इमारत बांधत असतो, तुम्हाला साधं उदाहरण देतो. प्रत्येक इमारतीला एक पाया असतो, तिथे इमारत वेगळी तयार होते होती, पण पाया तर भरावाच लागतो तुम्हाला. डायरेक्ट तुम्हाला जमिनीवरती इमारत नाही बांधता, त्यासाठी तुम्हाला खोदकाम करायलाच पाहिजे, त्या दगडबिटा टाकावाच लागतो. तसं शिक्षण हा फक्त बेस आहे, परंतु त्यानंतर तुम्हाला प्रत्येकामध्ये प्रत्येक अलग अलग गुण असतात. तर मॅडम, जसं आपण म्हणजे आपला एक रिक्वेस्ट आहे की आपला जसा 100% निकाल लागतो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये कोणतं कौशल्य, कोणते विद्यार्थ्यांमध्ये कुठले सप्तगुण आहेत ते गुण शोधा आणि त्या पद्धतीने त्यांना व्यासपीठ तयार करून द्या. आणि त्या व्यासपीठासाठी जर आमच्यासारख्यांनी थोडंफार सहकार्य तर आम्ही नक्कीच सहकार्य करू. तेव्हा विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की बाळा, अभ्यास करत असताना कधी प्रेशर घ्यायचं नाही, कधी चुकीचा विचार करायचा नाही आणि होता होईल तेवढं मोबाईलपासून दूर राहा. कारण की मोबाईल जेवढा चांगला त्यापेक्षा वाईट जास्त आहे. आत्तापर्यंत आपला चांगला रिझल्ट लागलेला आहे, इथून पुढे सुद्धा असाच रिझल्ट लागत राहो अशा खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत. आणि आपण सांगितलं की मुली जास्त हुशार असतात, खरी परिस्थिती, त्यामुळं दिवस फार वाईट चाललेले आहेत आता आपल्या इथे. ते पोरांना काही सांगायला नको. आता तुम्हाला सुद्धा बाळा अभ्यास करावा लागेल, नाही तर परिस्थिती तुला सुद्धा आता कठीण आहे. मुलींना चांगला अभ्यास करतात हे आनंदाचीच गोष्ट आहे. तेव्हा आपल्या सर्वांना इथून पुढील शिक्षणासाठी खऱ्या अर्थानं मी मनापासून मनपूर्वक सदैव शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.